मित्रांनो, आपण पाहू शकता आपण अ, नारंगाव या तमाशा पंढरी नगरीमध्ये आहोत. तमाशाची पंढरी मानली जाते आणि विठाबाई मांग सह नारंगावकर यांच्या नावानं विशेषतः ओळखलं जातं. आणि या ठिकाणी तमाशा ठरवण्यासाठी काही जे तमाशा शौकीन असतात ते या ठिकाणी आलेले आहेत आणि अ,
पाय पाहिजे ना, ते यायला लागेल त्याला.
हे तमाशा ठरवण्यासाठी आलेले आहेत.
नमस्कार.
नमस्कार, गावाचं नाव सांगा सरपंच.
नमस्कार.
नमस्कार.
गाव आमचं दोनपुरवाडी, रामनगर,
येत असेल तर या ना मग.
रामनगर, तालुका खेड.
तालुका खेड.
चालेल.
तर कितीची बारी ठरली सरपंच?
तुमची आता
आता आमची बारी ठरली एक लाख रुपयाची.
एक लाख रुपयाची. हे काय आहे?
हे आपलं पावती आहे, याचे
पावती,
करार करार पावती, ते
करारनामा,
करार.
कार्यक्रम ठरवल्याची पावती.
कार्यक्रमाचा करारनामा आहे.
तर मित्रांनो, हे तुम्ही बघू शकताय, हा करारनामा दिला जातो. सरपंच, हा करारनामा का बरं घेतला जातो?
हे म्हणजे कार्यक्रम आपला आहे ना, बुकिंगसाठी करतात
हा,
ते उद्या जेणेकरून काही त्यांना काय प्रॉब्लेम नको ना यात्रा कमिटीला काय प्रॉब्लेम नको.
असं आहे.
अच्छा.
रिसर हा
हे आपलं एक प्रकारे ठराव असतो.
हा, म्हणजे आणि जर तमाशावाले नाही आले तर म्हणजे
आपण रिसर मग आपल्याकडे पुरावा आहे की त्यांचा कार्यक्रम ठरवलेला आहे.
त्या तमाशावाले आता एकच असते, बुकिंग पावती सारखं असते.
हा ते
हा
म्हणजे आता हे कार्यक्रम आपल्याला इथं बुकिंग झालेला आहे, त्यामुळे त्यांना ते येणंच पडतं भाग असे ना.
त्यांना घ्यावंच लागतं.
हा म्हणजे हे हे अर्थात बॉन्ड आहे,
बॉन्ड बॉन्ड
हा बॉन्ड असतो, बॉन्ड
बॉन्ड आहे आणि यांना येणं हे भाग आहे.
हा हा बरोबर. हा बा बा
म्हणजे म्हणजे तमा तमाशा जो आहे तो जो ठरवलाय
बंधनकारक असतात.
हा हा आपण रिसर म्हणजे हा त्याच्यानंतर
तो जर आला नाही तर ते त्यानुसार तुम्ही रितसर कार्यवाही पण करता येते का?
हो हो, तसं असतं.
शं हा करू शकतो करू शकतो.
हा, मग याच्या आधारे कार्यवाही पण करता येते.
हा हो.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय, प्रेक्षकांना बघू शकताय, अशा प्रकारे
हा बॉन्ड
ही हा बॉन्ड केला जातो आणि हे सरपंच आहे, त्यांनी बॉन्ड करून घेतलेला आहे. विशेषतः प्रेक्षक वर्गांना आमची विनंती आहे की तमाशा पंढरीमध्ये आलेला आहात आपण, अ, खूप तमाशा शौकीन आहात, परंतु तमाशावरती असा जो बॉन्ड लिहून घेतला जातो तर अ, प्रेक्षकांना देखील विनंती आहे की आपणही तमाशावाल्यांना अ, संधी द्या आणि तुम्ही विश्वास ठेवा. अ, बाबा, काय सांगाल, तुमचा तमाशा यांनी अ, ठरवलेला आहे, त्यांनी बॉन्ड देखील घेतला जातो. तमाशा शौकीनांकडून असं अविश्वास का बरं व्यक्त केला जातो? बॉन्ड घेतला जातो तुमच्याकडून,
नाही नाही, रितसर येते बरं का, बॉन्ड केलाच पाहिजे.
केलाच पाहिजे.
हो, असं म्हणजे त्यांना सोपं आणि आपल्याला सोपं आहे तसं. आलं की त्यांना.
एका मेरीवर कारवाई होत होती. आम्ही जरी ग्रामस्थांनी अचानक काही अडचण आली, जरी अं, त्यावेळेस कार्यक्रम कॅन्सल झाला तरी पण त्या कलाकाराचं एक मानधन तेवढं दिलंच पाहिजे, असं त्याच्यासाठी तो बॉन्ड असतो.
हा.
हा, म्हणजे तुम्ही जर तमाशा कॅन्सल केला
त्यांनी जरी गावाला फसवलं
हम्म.
तर त्यांना जे आन
हा, आम्ही तमाशा कॅन्सल नाही करणार, गावात काही अडचण आली तर.
हा म्हणजे हा तेच काही का असे ना, कोणत्याही कारणानिमित्त तुम्ही तमाशा कॅन्सल केला तर तुम्ही म्हणजे त्यातले किती पैसे दिले जाणार यांना?
हा हा पूर्ण पैसे द्यावं लागतं.
पूर्ण पैसे देणार.
आणि यांनी सुद्धा असं असतं की हे जे
हा एक मा
जे आम्हाला काल हा
एक आपल्या जे आहे दिलेलं असतं, आता हे कोण आहे, आम्रपाली पुणेकर आणि राजू बागल आहेत, हे यांचे प्रोपरायटर आहे आणि यांच्या याच्यासोबत एक पंधरा कलाकार आहेत.
नाही ज्यांचा कार्यक्रम आहे हा हा निर्माते
अच्छा.
ज्यावेळेस हे सगळे लोक येणार असतात ना,
म्हणजे आम्हाला आता काम हा
हम्म.
यांनी सुद्धा आम्हाला गावासाठी ते विश्वास दिला तो हे करत असतो.
हा ते हा मग ते विश्वासाला त्यांनी जे कलाकार दिले आता आमच्या संग ठराव केला ते सगळे कलाकार आले पाहिजे.
तेवढे आणायचे असतात पंधरा,
हे गावाचं एक यात्रेतून हा
त्यांना पण ते बंधनकारक असतं.
ते ठीक आहे सरपंच, तुमचं म्हणणं बरोबर झालं, परंतु तुम्ही म्हणजे काही नृ- नृत्यांगना असतील, अर्थात त्यांच्यामध्ये जे डान्स करणाऱ्या महिला आहेत, तर त्याच्यामध्ये म्हणजे तुमच्याकडून महिलांची मागणी केली की तरुण तरुणी ज्या आहेत त्यांची मागणी केली आहे?
तसं काय नाही, त्यांच्या याच्यामध्ये जे काय आहेत ना तेवढे फक्त आमचं म्हणणं काय होतं, जे आम्रपाली पुणेकर आहे मा मालकीन त्या मेन आहेत, ते का पाहिजे आणि बाकी त्यांचा जो स्टाफ असतो तो असतोय.
त्यांचा जे कार्यक्रमाचा फॉर्म्युला आहे ते कसं मेन आहे भाऊ त्या कार्यक्रमाच्या मालकीना ते आलं पाहिजे.
हा, म्हणजे कोणी आणलं किंवा अ, तमाशामध्ये ज्या नृत्यांगना असतील त्या तरुणी असतील किंवा महिला असतील, म्हणजे तुम्हाला दोन्ही पण पसंत आहेत.
हो हो
हे मालक आहेत अ, आम्रपाली तमाशा पुणेकर यांचे
मालक नाही,
मग ते मॅनेजर मॅनेजर.
मॅनेजर आहेत. हा, सॉरी, मॅनेजर आहेत.
मालकाचे
आणि समजा जे द- काका जे महिला असतील किंवा तरुणी असतील, अ, महिलांना किती पैसे दिले जातात आणि तरुणींना किती पैसे दिले जातात?
सगळ्या तरुणच असतात महिला, म्हणजे सगळ्या तरुणच असतात त्या.
हां हां
सगळे दोन दोन हजार रुपये नाईटनी ठरलेले असतात.
दोन दोन हजार.
हो.
आणि सकाळी पण अ, काही ठिकाणी कार्यक्रम असतो सरपंच, तुमचा सकाळी हाजरीचा कार्यक्रम,
हाजरीचा कार्यक्रम असतो हाजरी. हो, हाजरीला वेगळे पैसे दिले जातात त्यांना.
हाजरीला वेगळे पैसे दिले जातात.
हा, कारण त्यांची आपली बोली संध्याकाळचीच असती, दिवसाची नसती, दुसऱ्या दिवसाची नसती.
हा
त्यामुळे हाजरीचे पैसे वेगळे द्यावे लागतात त्यांना.
सरपंच, तुमची हाजरी आहे की अ,
दोन्ही पण आहे.
हा, आमच्या दोन्ही पण आहे.
दोन्ही पण आहे?
हो, दोन्ही पण आहे.
हा, रात्री आणि सकाळी हजेरी पण आमची केलेली आहे.
संध्याकाळी कार्यक्रम आहे आपला आणि सकाळी हजेरी आहे.
आणि सकाळी हजेरी आमच्या आहे
रात्री कार्यक्रम आहे आपला दहा ते दोन आणि सकाळी नऊ ते
मग आता
नऊ ते अकरा.
अकरा हजेरी आहे.
हा कार्यक्रम ठरलेला आहे, परंतु मग याच्यातली काय अनामत रक्कम अगोदर द्यावी लागते, दिली आहे काय?
हा, दिले ना दहा हजार रुपये
दहा हजार रुपये दिले आपण
दहा हजार रुपये.
ॲडव्हान्स.
बुकिंग म्हणून दहा हजार दिले आपण ॲडव्हान्स, बाकीची राहिली रक्कम त्यांना
हां,
कार्यक्रम झाल्यानंतर त्यांचं तिथं ते पाकिट दिलं जाईल.
कार्यक्रम झाल्यानंतर द्यायचे.
कार्यक्रम झाल्यानंतर पूर्ण पैसे दिले जातील. ठीक आहे, धन्यवाद. सर्व प्रेक्षकांनी स- जो तमाशा पंढरी आहे आपल्या नारायणगावमध्ये त्यांची पसंती खरं तर अर्थ तर अं, लोकनाट्य तमाशा मंडळ यांच्याकडे असते, परंतु आता नवीन जे फॅड आलेलं आहे तरुणांमध्ये की अं, नृत्यांग नृ- नृत्यांगना राधा पाटील, गौतमी पाटील यांची एक भुरळ पडलेली आहे तरुणांना आणि त्यांच्याकडून अं, तमाशांना न पसंती देता काही जे शौकीन असतात त्यांच्याकडून अं, हे तमाशावाले आहेत यांना टाळून त्यांना सुपारी दिली जाते गौतमी पाटील आणि राधा पाटील अशा नृत्यांगनांना. पाहत राहा शिवजन्मभूमी टाइम्स, नारायणगाव, जुन्नर.